Same position, relax. Same position.
पाय नाही.
इकडं कमरेला काही त्रास नाही होत? कळ लागत नाही का?
इथं थोडं दुखतं.
पाय ढिला सोडा फक्त. दुखलं दाबलं तर? ओके. इकडे दाबलं तर दुखतं नाही ना? पायाला मुंगे वगैरे ना असं काहीच नाही ना? ओके. इथं दुखलं दाबलं तर?
थोडं.
इकडे थोडं थोडं खाली सारखं. गोळ्या वगैरे नाही खायला ना काही पेन किलर वगैरे?
नाही, काहीच नाही.
हात पुढेच ठेवा, तो पण हात. इथं दाबलं तर दुखलं? ओके. इकडे दाबलं तर? एवढं काहीच नाही ना?
नाही.
हात खाली घ्या परत. ज्या कुशी झोपले तर हाताला मुंगे येणं, कळ लागणं?
नाही, असं काही नाही.
काहीच नाही ना? एवढं काही प्रमाण जास्त नाही तुमचं. इथं फक्त थोडीफार झीज आहे C4-5 C5-6 मध्ये इथे असे. पण भविष्यामध्ये तुमचं इथून
इथं खूप दुखतं सर, कंबर आहे ना.
नाही, इथलं मी सांगतोय.
एवढा भाग आहे ना, इतकी रग लागते की म्हणजे मग असं वाटतं जरा बसावं, आराम करावा किंवा झोपावं असं.
ठीक आहे. इथं जास्त दुखतं ना?
थोडं दुखतं.
उठून बस. पाय खाली, इकडे पाय करा. आता तुमच्या मानेमध्ये C4-5 C5-6, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, C5-6 पर्यंत प्रॉब्लेम आहे. कमरामध्ये L4-5 L5-S1, तिसरा, चौथा, चौथा, पाचवा, पाचवा, सहावा, चौथा, पाचवा, सहावा, चौथा, पाचवा मध्ये जास्त L4-5 मध्ये आणि मानेमध्ये C4-5-6 मध्ये. पण त्याच्यातलं जे कार्टिलेज आहे ते आत्ताशी घसलं चाललंय, पण अजून जास्त बाहेर नाही आलं. पण जसं जसं भविष्यात बाहेर येतील, तुमच्या कमरापासून एक पाय दुखणार, अजून तर दुखत नसेल, पण भविष्यामध्ये आणि एक हात दुखणार.
नाही.
पण ते कधी? ज्यावेळेस तुम्ही लिमिटपेक्षा जास्त डोक्यावर वजन घेतलं, मानेवर खांद्यावर वजन घेतलं, मान मोडत बसले, उशा दोन दोन घेतल्या, हा त्रास तुम्हाला 1001% होणार. जसं की आपण गाडी फोर व्हीलरची व्हील अलाइनमेंट करतो, कधी एखाद्या खड्ड्यामध्ये गाडी जाऊन आदळली तर आदळल्यानंतर अलाइनमेंट बिघडतं, पण चाक लगेच नाही घसरत. त्याला कमीत कमी रन व्हावं लागतं, 5,000 10,000 किलोमीटर रन व्हावं लागतं, मग चाक घसतं. तसं तुमचं स्पायनल कॉर्डची आत्ताची सेटिंग बिघडली, कधीतरी आदळले, झटका वगैरे बसला, पण तुमचं जसं जसं वर्कआउट होईल, हां समजलं मला ते, तसं जसं त्याच्यातलं कार्टिलेज घसलं जाईल, बाहेर येईल. पण तुमची फक्त स्पायनल कॉर्डची सध्या सेटिंग बिघडलेली मानेमध्ये आणि कमरामध्ये, पण अजून जास्त प्रमाणात गाद्या सरकलेल्या नाही, ते आत्ताची फर्स्ट स्टेजमध्ये. पण जसं जसं तुमचं हार्ड वर्कआउट होईल, चुकीच्या पोझिशनमध्ये बसणं होईल, वजन उचलणं होईल, तसा हा प्रकार वाढत जाईल. पण अजून तुमच्या जास्त प्रमाणात नसा दबलेल्या नाही. दाखव बरं मला.
स्टँडिंग आणि कंटिन्यू वॉकिंगवर जास्त. तीन.
हे बघा, L4 5 L5 S. इथं प्रॉब्लेम आहे, डिस्क खाली सरकली, खाली हळूहळू बाहेर यायला लागला, पण अजून जास्त नस नाही दबलेली. आणि दुसरं इथे C4 5 C5 6 या ठिकाणी झीज आहे, पण अजून गादी नाही सरकली, पण झीज आहे, पण डिस्क पोझिशन बिघडली इथे.
ते होण्याचे कारण?
हे कधीतरी ऍक्सिडेंटली पडलेले तुम्ही.
मी आत्ता पडलो होतो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, बाहेर ओट्यावरच स्लिप झालं.
हे तुम्हाला माहिती पण नाही, याच्या आधीचं पण आहे. कमराचा गॅप जुना आहे तुमचा, कमराचा प्रॉब्लेम जुना आहे.
काय ड्राईव्ह वगैरे?
नाही नाही, जसं एखादा काचेचा ग्लास आहे, तो ठेवून ठेवून फुटणार नाही, टिचणार नाही, तसा मणक्याचा गॅप आहे, तो ठेवून बसून दुखून तुम्ही हलके कामं करून प्रॉब्लेम नाही होत. याला 10 दिवसाची प्रोसेस आहे, कमराचा प्रॉब्लेम पण जाईल, मानेचा प्रॉब्लेम पण जाईल, पण 20% तुम्हाला आयुष्यभर त्रास होणार आणि त्याला नियमात राहायचं आहे. नियम तोडला तर त्रास होईल असं होणार. ते नियम ऐकून घ्या. मानेसाठी नियम आहे, उशा दोन दोन घेणं कायमचं बंद, दोन्ही कुशीवर झोपणं असं चालणार नाही शोल्डरवरती, नंतर हळूहळू चाल 3 महिन्यानंतर. मान मोडणं बंद, उशा दोन दोन घेणं बंद, मानेला झटका देणं बंद, डोक्यावर लिमिटपेक्षा जास्त 15 ते 20 किलोच्या पुढे डोक्यावर खांद्यावर वजन नाही घ्यायचं. हां, दुसरं कमराचे नियम, 15 ते 20 किलोपेक्षा जास्त वाकून वजन उचलायचं नाही. ते ब्लॉकेज लक्ष राहू द्या तिकडं. 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, पालथं झोपायचं नाही, पालथं झोपून कमराचा प्रॉब्लेम वाढतो. झोपता का पालथं?
पालथं नाही झोपत, कुशनवर झोपतो.
हां. दुसरं, जाड गादीवर झोपायचं नाही, बसल्यावर खड्डा पडेल अशी गादी चालणार नाही, जाड सोफ्यावर बसायचं नाही, झोपायचं नाही. दुसरं, 30 डिग्रीत बसायचं नाही. तुम्ही काय करता, शीट खुर्चीवर बसले तर असं शीट पुढे घेऊन पाय लांब करून असं बसता, टीव्ही बघताना, मोबाईल बघताना असं बसता, त्याच्याने हा प्रॉब्लेम वाढतो. किती पण ट्रीटमेंट घ्या, फरक पडत नाही. दुसरं, मोपेड गाडी चालणार नाही. मोपेड गाडी चालवली तर तुम्हाला त्रास होणार. तर याचं कारण पहिलं त्याचा सस्पेन्स कमी आणि दुसरं त्याची बसण्याची जी पद्धत आहे ती कुबडी, त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास होणार. या गोष्टी आयुष्यभर लक्षात ठेवा. फालतू झोपा. याला 3 सेटिंग नंतर फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. पण ह्या मी सांगितलेल्या चुका केल्या तुम्हाला हा त्रास आयुष्यभर परत परत होणार. असं हात खाली घ्या, रिलॅक्स. ते इथं घ्या तुमची. तुम्ही जास्त मांडी घातली ना तर एक पायाला मुंग्या येतात तुमच्या. जास्त गुडघ्यावर बसले मांडी घातली तर असं नाही, तसं बसण्यातच येत नाही एवढं. रिलॅक्स.
Close, loose, loose. Body loose, relax. इकडे मान कर. कशी झोपा माझ्याकडे करा. Body loose, relax. Same position. पाय इकडे, डोकं इकडे, इकडे, इकडे. पाय इकडे करा, डोकं इकडे, इकडे, इकडे करा. तुझ्या सेम पोझिशन. ओके, रिलॅक्स. बस, पालथं झोपा. असं मान कंबर या, मान पाठ कंबर, पुन्हा मान पालथं.